जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी हमीभाव अतिशय महत्त्वाचा असा विषय आणि 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये शेतकऱ्यांना विविध प्रकारची कडधान्य असतील, तेलबिया असतील, आपल्या शेतामधील पिकाची हमीभावानं विक्री करण्यासाठी Epeek pahani अतिशय महत्त्वाची आहे. मित्रांनो, खरीप हंगाम 2025-26मध्ये तूर, मूग, उडीद, सोयाबीन किंवा इतर जे काही कडधान्य असतील, मका असेल किंवा तेलबिया असतील, याची हमीभावानं विक्री करण्यासाठी नोंदणी करण्यासाठी Epeek pahani बंधनकारक करण्यात आलेली आहे आणि हीच Epeek pahani विहित मर्यादेमध्ये शेतकऱ्यांनी पूर्ण करावी अशा प्रकारचं आवाहन नाफेडच्या माध्यमातून, पणन महासंघाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण जर पाहिलं तर शेतमालाचे भाव कोसळतात. गेल्या वर्षी सुद्धा आपण पाहिलं होतं की हमी भावापेक्षा खूप कमी भावानं सोयाबीन विकावं लागलं होतं, कापसाची तीच परिस्थिती होती आणि अशा परिस्थितीमध्ये निर्धारित केलेल्या हमी भावानं आपल्या शेतमालाची विक्री करण्याकडे शेतकऱ्यांचा कल असतो. मित्रांनो, या हमीभावानं शेतमालाची विक्री करण्यासाठी नोंदणी करणं अतिशय गरजेचं असतं आणि हीच नोंदणी करत असताना यावर्षी शेतकऱ्यांना आपली Epeek pahani करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे आपण जर आपल्या शेतमालाची हमीभावानं विक्री करण्यासाठी इच्छुक असाल तर आपल्या पिकांची Epeek pahani करून घ्या. 15 सप्टेंबर 2025 ही शेवटची तारीख आहे. ई पीक पाहणीचं ॲप्लिकेशन आता सुरळीत सुरू झालेलं आहे. आपल्या शेतात पेरलेलं जे काही शेतमाल असतील त्या शेतमालाची योग्य त्या क्षेत्राची आपण Epeek pahani करून घ्या, कारण जेवढ्या क्षेत्राची आपण Epeek pahani कराल तेवढ्याच क्षेत्रासाठी आपण तेच पीक हमीभावानं विक्रीसाठी नोंदणी करू शकणार आहात. तर याच्यासाठी मोठ्या प्रमाणात आता आवाहन केलं जात आहे आणि शेतकऱ्यांनी ही Epeek pahani करून घ्यावी. धन्यवाद.